नमस्कार मंडळी, welcome back to our YouTube channel. तर बरेच दिवस झाले युवानला खायची होती वाम आणि मला वाम हा मासा कधी करता येत नाही, तर आज मी युवानच्या आतूकडून रेसिपी शिकली. चला तर बघूयात रेसिपी. तर हा आहे वाम मासा आणि याच्यावरून आहे ना एक बाहेरच्या स्किनला लागूनच एक काटा असतो, तो सगळ्यात आधी मी काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर जाडं मीठ आणि हळद टाकून मी ह्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे, जेणेकरून त्याचा बाहेरून बुळबुळीतपणा आणि जर काही असेल तर ते निघून जाईल. त्यानंतर मी इथे घेतलेली आहे कोथिंबीर, लसूण आणि सुकं खोबरं जे भाजून घेतलेलं आहे आणि चार पाच मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या तिखट मिरच्या नाही आहेत. तर हे मी एकदा मिश्रण सगळं वाटून घेणार आहे पाणी न घालता. आणि हे असं काहीसं दिसतंय वाटल्याच्या नंतर वाटण. तर पुढे आता रेसिपी बघूयात की काय करायची आहे. यामध्ये मी पाणी नाही घातलेलं आहे, ओके. तर मी इथे घेतलेलं आहे घरचं लाल तिखट, हळद, लसूण आणि गरम मसाला आणि मी चार मेथीचे दाणेसुद्धा घेणार आहे, जे की मी इथे ॲड करायला विसरली आहे. बरं, साहित्य तर तुम्ही बघितलंच असेल की काय काय लागणार आहे. तर त्यानंतर मी इथे एका कढईमध्ये तेल तापवून घेते. तर तेल अगदी कडकडीत नाही तापवायचं आहे. त्यानंतर मी इथे चार मेथीचे दाणे यामध्ये टाकलेले आहेत. मेथीच्या दाण्यांमुळे काय होतं तर वहीसपणा जो असतो ना माशाचा तो थोडा कमी होतो. तर त्यानंतर मी इथे घालते लसूण. लसूण पण मी खूप घेतलेला आहे, लसणीमुळेच टेस्ट येणार आहे कालवणाला. तर लसूण मी छान परतून घेते इथे, अगदी खूप करपवून घ्यायचा नाही आहे ब्राऊन वगैरे करून. तर लगेचच त्यानंतर मी इथे मसाले जे आपण घेतले होते, घरचं तिखट, हळद आणि गरम मसाला, तर ते मी छान तेलामध्ये खरपूस भाजून घेणार आहेत मसाले, की त्याचा कच्चेपणा यायला नको, अगदी करपेपर्यंतही भाजायचे नाही आहेत. त्यानंतर मी याच्यामध्ये घालते आहे जे मी वाटण करून घेतलं होतं सुकं खोबऱ्याचं, तर ते मी इथे छान परतून घेते. आणि अगदीच ते सुकं वाटतंय मला, त्यासाठी मी ते थोडं पाणी घालून त्याला पुन्हा एकदा परतून घेणार आहे. तर एक पाच दहा मिनटाच्या नंतर छान खरपूस झाल्याच्या खरपूस भाजून झाल्याच्या नंतर मी इथे मला जितकं पाणी हवं आहे तितकं मी इथे ॲड करून पुन्हा ग्रेव्हीला आता एक वाफ आणण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही आता इथे बघू शकता तेलाचाही छान तवंग आलेला आहे आणि ग्रेव्हीसुद्धा छान झालेली आहे. तर यामध्ये आता मी टाकणार आहे स्वच्छ धुवून घेतलेली वाम चे पीस जे आहेत ते आता मी याच्यामध्ये टाकते. आणि मासे तर लगेचच शिजतात, तर त्यामुळे आता मी याच्यावरती एक पाच मिनटं झाकण ठेवून त्याला वाफ आणणार आहे आणि मग त्यानंतर लगेचच खायला तयार होणार आहे. तोपर्यंत बाजूला करते भाकरी. मीठ चवीनुसार घालते, विसरले होते तर मीठ घालून घेते आधी आणि परतून घेते आणि मग त्याच्यानंतर मी याच्यावरती झाकण ठेवून मासा शिजण्यासाठी एक पाच मिनटं वाट बघते. बरं, ही जी रेसिपी आहे ना वाम माशाची, ती आहे युवांच्या पणजी आजीची रेसिपी, जी मला युवांच्या आत्तूने शिकवली आहे. तर मी ही पहिल्यांदाच ट्राय करते आणि कशी होणार आहे किंवा कशी झाली आहे रेसिपी गॉड नोज. मी आता ही आत्तूलासुद्धा रेसिपी पाठवणार आहे, तर बघूयात कशी होते.
A few minutes later.
दिसायला तर टेम्पटिंग दिसतेय. तर सर्व करते मी. छान तेलाचा तवंग आलाय, तुम्ही बघू शकता. मासासुद्धा एकदम व्यवस्थित शिजलाय. तर छान ह्याला सर्व करते. कोथिंबीर भरपूर घालते याच्यावरती मी आता आणि सर्व करते वाम माशाचं कालवण. तुम्ही तुमचा इतका वेळ दिलात फ्रेंड्स व्हिडिओ बघण्यासाठी, त्यासाठी thank you so much. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या अजून नवीन रेसिपी बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईकसुद्धा करा. भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.